महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि करा खोपोली शहर आणि खालापूर तालुका ओबीसी समाजाच्या वतीनं मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याबाबत शासनानं दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या जी आरला तीव्र हरकत नोंदवण्यात आली याबाबत सतरा सप्टेंबर रोजी खालापूर तहसीलदार अभय चव्हाण यांना निवेदन सादर करण्यात आलं यावेळी ओबीसी समाजाचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर संतोष जंगम माजी नगरसेवक राजेंद्र फक्के ज्येष्ठ पत्रकार समता सैनिक दिनकर भुजबळ माजी नगरसेवक श्रीकांत पुरी अरुणपुरी उद्योजक मोहन केदार युवा नेते महेश काजळे लढाऊ नेत्या सुरेखा खेडकर सामाजिक कार्यकर्ते किशोर पाटील मिलिंद पाटील कामगार नेते रामचंद्र पवार सामाजिक कार्यकर्ते हेमंत नांदे नितीन चौधरी सचिन मते आशिष आंग्रे अमोल शहाणे निखिल गुरव सचिन मसूरकर विनायक तेलवणे रावसाहेब कसबे सुरेश पोद्दार आदी मान्यवर उपस्थित होते निवेदनात म्हटलंय की ओबीसी प्रवर्गात आधी साडेतीनशेहून अधिक जाती असून त्यांनाच पुरेसं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही अशा परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट केल्यास मूळ ओबीसी समाजावर अन्याय होईल सगळे सोयरे हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास हा निकष आहे त्यामुळे मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरत नाही शासनानं ना काढलेला जी आर समाजावर अन्याय न होता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची ठाम करण्यात आली आता जो निघालेला आहे त्या जी आर मध्ये जो महाराष्ट्रातला मायक्रो समाज आहे आणि तो अगोदरपासून सामाजिकदृष्ट्या सामाजिक दृष्ट्या कुठेही मागसलेला नाहीये आणि आरक्षण हे आर्थिक दृष्ट्या हे नाही आहे की जो समाज सामाजिकदृष्ट्या मागास होता जो गावगाड्याच्या बाहेर राहणारा समाज होता ज्याला गावाच्या राज्यकारभरात सामील केलं जात नव्हतं अशा समाज या ओबीसीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की माझ्या भारतामध्ये कुठंतरी सामाजिक न्याय आणि सर्वांना समतेची वागणूक मिळावी सर्व समाज हा राज्यकर्ता समाज व्हावा यासाठी हा इतर ओबीसी मागास वर्ग या ओबीसी मध्ये टाकण्यात आलेला आहे त्यामध्ये माझ्या गावामध्ये समजा एखादं मायनर समाजाचं घर असेल एखादं तेली असेल नावी असेल साळी असेल कोळी असेल माळी असेल धनगर असेल वंधरे असेल जो अनेक वर्ष राजकारणापासून लोकप्रतिनिधी होण्यापासून आणि राज्याचा कारभार कारभार करण्यापासून वंचित होता त्या समाजाला माझ्या कुठेतरी न्याय मिळावा माझा मायनर समाज कुठेतरी राज्यकर्ता व्हावा यासाठी हा ओबीसी वर्ग आहे आणि आता मोठ्या प्रमाणात या ओबीसी मध्ये त्यामध्ये घरात आले तर हे ऑलरेडी असं झालेलं आहे की एका घरात घरात पहिले तीनशे पंच्याहत्तर लोक राहतात आणि आता अजून त्यात पाचशे घुसवले तर पूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाजात था अस्वस्थ झालेला आहे म्हणजे सांगण्याची अशी दयनीय अवस्था आणि म्हणजे जो ओबीसी मूळ ओबीसी समाज आहे ते आज मुलं आत्महत्या करायला लागलेले आहेत कारण आमच्यावर हा कुठेतरी अन्याय व्हायला लागलेला आहे आज कुठेतरी आम्ही एखाद्या गावाचा सरपंच होत होतो आज कुठेतरी आम्ही एखाद्या नगरपालिकेत नगरसेवक होत होतो आणि आता आम्हाला याच्यापासून पण वंचित केले केलं जाऊ शकतं यासाठी आमचं मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठेही विरोध नाहीये आम्ही आजही सांगतो की शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये सुद्धा मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे परंतु ऑलरेडी राजकारणात आणशी नाही तर शंभर टक्के समाज हा मराठा आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मराठा समाजाच मागासले पण मराठा समाज हा कुठल्याही दृष्टीने मागास नाहीये म्हणून अनेक वेळा सांगितलेला आहे परंतु सरकारनी आपण याच्यातून कुठेतरी बचावलं पाहिजेत आणि जे मोठ्या प्रमाणात मोर्चे येतात ते कुठेतरी थांबले पाहिजेत म्हणून दोन्ही समाजाला आज अस्वस्थ केलेलं आहे मराठा समाजाला कळत नाही आम्हाला काय मिळालं आणि ओबीसी समाजाला कळत नाही आमचं काय केलं म्हणून माझी सरकारला विनंती आहे आणि जे कोणी या दोन्ही समाजामध्ये थेट निर्माण करण्याचं काम करतात हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये कुठलीही स्त्री कुठल्या समाजाची आहे कुठला माणूस कुठल्या समाजाचा आहे कोण हलक्या जाती जातीचा आहे कोण वरच्या शिविगाळ न करता दुसऱ्या धर्माच्या स्त्रीचा सुद्धा आदर करणारा आणि तिला सोडी साडी चोळी देऊन मान सन्मान करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज जर आपण बघितलं तर काही अनपड लोक आवाजच्या भाषेत हलक्या जातीच्या महिलाला आणि ओबीसी महिलाला असतील ओबीसी समाजाला असतील शिवेगाळ करतात त्या त्या सुद्धा गोष्टीचा मी निषेध करते आणि अजून सांगते या महाराष्ट्रामध्ये जो गुन्हा गोविंदाने अठरा पगड जातीचा बारा बलुतेदार समाज नांदत आहे तो नांदू द्या आणि तुम्ही तुमचं आरक्षण बिंदास्त घ्या आमचं काही म्हणणं नाहीये फक्त आमच्या ताटात बसू नका कारण आमचं गरीबाचं ताट आहे आणि त्यातलं घेऊ नका एवढीच आमची विनंती आहे धन्यवाद अरे नाही आज आम्ही सकाळी अकरा वाजता जेवढ्या ओबीसीचा घटक समाज आहेत किंवा जाती आहेत या सर्व घटक मंडळींचं दोन दोन प्रतिनिधी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात शांततेनं हे निवेदन आज आम्ही सादर केलं या निवेदनामध्ये आमचं एकच म्हणणं आहे जे मगाशी पण मी सांगितलं की हा जो संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम काही मंडळी करत आहेत ती चुकीचं आहे आमचं म्हणणं एवढंच आहे की एकोणीसशे सदुसष्ट सालापूर्वीचं जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमध्ये असणारी आपली वंशावळ तपासून ती तपासल्यानंतर त्याच्यामध्ये जी नोंद आहे जातीची ती नोंद व्हीत धरून आणि त्याचा पूर्ण वंशावळीची पुरावा घेऊन ती ज्यांची ज्यांची आहे त्या सर्व समाजाला न्याय द्यावा त्यात मराठा समाजसुद्धा येईल आणि मराठा समाजामध्ये सुद्धा भरपूर गरीब मुलं आहेत त्यांना याचा फायदा जरूर मिळायला पाहिजे म्हणून कुणबी म्हणून जे काही अधिकृत आहे ज्याला आपण नियमांची पूर्तता करून पडताळणी करून दाखले देतो त्या दाखल्यांची पूर्तता तशा प्रकारचे करून हे दाखले द्यावेत एवढंच आम्ही शासनाला कळवलं आहे तहसीलदारांच्या मार्फत सचिवांना पत्र दिलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कुठेही समाजासमाजामध्ये दुही निर्माण व्हावी एकमेकाची मनं कलुषित व्हावी असा कुठलाही हेतू नाही आहे हे सगळ्याच गोरगरीब मुलांना आणि गरव गरजवंतांना हा न्याय मिळाला पाहिजे आणि या न्यायाच्या बाजूने आम्ही आहोत मग तो कुठल्या समाजाचा है, आहे याचा आम्हाला काही गणिजाणं नाही मग तो उद्या मराठा समाजाचा जरी असला तरी त्याच्याही बाजूला आम्ही आहोतच ना शेवटी कुणबी लोन जर त्या नियमाप्रमाणे असेल तर आमचा कशाला विरोध असायचं काही कारण नाही आहे तर त्याची पडताळणी नियमाप्रमाणे करून ते दाखले द्यावे एवढंच आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की <laughs> ज्या बातम्या येत आहेत बाहेर जे वातावरण बाहेर आहे ते वस्तुस्थितीला धरून नाही असं माझं वैयक्तिक मत आहे मी कुणावर टीका करत नाही हैदराबाद गॅजेट लावलं खरं आहे उद्या सातारा गॅजेट पण लागेल अन्य कुठली गॅजेट्स लागतील की त्या त्या तत्कालीन राजव्यवस्थेमध्ये केलेली व्यवस्था आहे आता ह्या व्यवस्थेमध्ये ज्या नोंदी आहेत त्या नोंदी तपासून त्याचं संपूर्ण पडताळी करून ते द्यावेत ना दाखले कुणाचा विरोध आहे असाचं काही कारण नाही परंतु मी म्हणतो म्हणून मग हा त्या समाजाचा वगैरे असं करून काय मजा नाही आहे ते न्याय त्याही मुलांना मिळायला पाहिजे आणि त्याही समाजाला मिळायला पाहिजे या मताचा आम्ही आहोत Subscribe now and press the bell icon. Never miss an update.